महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळ्यामधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. शिरपूर गटविकास अधिकारी निलंबित करा अशा मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील जाधव यांचा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आत्मदहनाचा प्रयत्न. शिरपूर तालुक्यातील भुईटेक ग्रामपंचायत अंतर्गत गावात गेल्या काही महिन्यांपूर्वी रस्त्याचं काम करण्यात आलं होतं आणि या रस्त्याच्या कामात तब्बल 40 लाख रुपयांचा भ्रष्टाचार प्रकरणी तात्कालीन सरपंच आणि रोजगार सेवक दोषी असल्याचा गंभीर आरोप तिथल्या सामाजिक कार्यकर्ते असणाऱ्या स्वप्नील जाधव यांनी केला. या प्रकरणी संबंधित बीडीओ यांची सखोल चौकशी करून रस्त्याच्या कामात झालेल्या भ्रष्टाचाराची रक्कम वसूल करून त्याच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली होती. मात्र स्वप्नील जाधव यांच्या मागणीची दखल न घेतल्यामुळे त्यांनी आज स्वातंत्र्य दिनाच्या वेळी पालकमंत्री जयकुमार रावल हे ध्वजारोहण करत असताना अचानक धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात येत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप होणारा अनर्थ टाळला आहे.